मंगळवेढा पोलिसांनी देशी विदेशी दारूचा साठा आणि बोलेरो जप्त करीत सुमारे सहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील मंगळवेढ्याच्या सीमेवरील पोलिसांच्या तपासणी नाक्यावर सहा लाख त्रेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयांच्या बेकायदेशीर दारूसह वाहन जप्त करण्यात आलं. तर पोलीस उपनिरीक्षक सलीम शेख यांना धक्काबुक्की करून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी आरोपी प्रकाश चुडप्पा शिंदे, शरद मारुती मस्के, स्वप्नील शरद मस्के राहणार सांगोला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्याद police head constable Saiful Abdul Rashid Ansari यांनी दिली. चाळीस धोंडा इथं Mangalvedha police S S T पॉईंटजवळ येणारी आणि जाणाऱ्या वाहनांची तपासणी करत असताना यातील आरोपी प्रकाश चुडप्पा शिंदे यानं आपल्या ताब्यातील बोलेरो क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एल चौऱ्याऐंशी सतरा या गाडीत वेगवेगळ्या प्रकारच्या दारूच्या एक लाख त्रेपन्न हजार आठशे ऐंशी रुपयांच्या बाटल्यांचे बॉक्स विना परवाना अवैधरित्या गाडीतून घेऊन जात असताना पोलीस सब इन्स्पेक्टर शेख यांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना हातानं धक्काबुक्की करून ढकलून देऊन शासकीय कामात अडथळा करून बोलेरो गाडी घेऊन हायवे रोडनं विरुद्ध बाजूनं ते पळून गेले. पोलीस पथकानं पाठलाग करून सांगोला शहरातील धनगर गल्ली इथं सांगोला पोलीस आणि मंगळवेढा पोलीस यांच्या पथकानं त्यांना पकडलं. सदरची कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक Ranjit Mane, police sub inspector Salim Shaikh, police head constable Saifan Ansari, police head constable Digambar Gejge, Santosh Chavan, Rajaram Tangawade यांच्या टीमनं पार पाडली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे हे करत आहेत.